नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक ह्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजपासूनच नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि नवीन वर्ष आलं की प्रत्येकाचे काही ना काही संकल्प असतात, काहीतरी एक एम घेतलेलं असतं की जेणेकरून ह्या वर्षभरात पूर्ण करायचंच असं ठरलेलं असतं. तर आज आपण याच विषयावरती बोलणार आहोत. तर आज सर्वांनी पहिल्या दिवशी म्हणजेच वर्षाचा पहिला दिवस आहे, सो डायटिंगचा एक नवीन फंडा घेऊन आले. तर काय आहे, तर डायटिंगशिवाय वेट लॉस कसं करायचं? काही लोकांना डाएट प्लॅन खूपच गरजेचं असतं किंवा त्यांना एक प्रकारची ती सवय लागलेली असते, पण हे डाएट न करता देखील आपण वेट लॉस करू शकतो. तर ते कसं, हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तर अजूनही कुणी आपल्या या चॅनलला लाईक आणि शेअर केलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आपण सुरुवात करतो आहोत. डाएट केलं म्हणजे वजन कमी होतं असं नाही, तर योग्य जीवनशैली आचरली तरी वजन कमी करता येऊ शकतं. त्यासाठी नक्की काय करावं लागेल बरं? सगळ्यात आधी शरीराला नियमित व्यायामाची सवय लावणं खूप गरजेचं आहे. त्यात सातत्य ठेवणं तर अतिशय महत्त्वाचं आहे. व्यायाम केल्याने मांसपेशीवरती जोर पडतो आणि आपला उत्साह खूप वाढतो. त्यामुळे आठवड्यातले किमान 150 मिनटं तरी व्यायाम करणं खूप गरजेचं असतं आणि हा व्यायाम नंतर हळूहळू वाढवणं देखील महत्त्वाचं आहे. व्यायाम करण्याआधी वॉर्मअप जरूर करा, त्याचा शरीराला खूप फायदा होतो. सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाणी पिण्यानेही वजन कमी करायला मदत होते. त्याच पाण्यामध्ये लिंबाचा रस, मध घातलं तर आणखीन जास्ती फायदा होतो. ज्यांना लिंबूची ॲलर्जी आहे अशांनी काय करायचं आहे की त्या कोमट पाण्यामध्ये मध घालून ते पाणी प्यायचं आहे, जेणेकरून तुमचं पोट साफ राहायला मदत होईल आणि शरीरातील जी काही जास्तीची चरबी आहे ती कमी व्हायला देखील मदत होईल. पण हे उपाय दीर्घकाळ करणं खूप गरजेचं आहे. वजन कमी करताना कमी खाणं हा उपाय करणं काही बरोबर नाही आहे, म्हणजेच हा उपाय न करणंच बरं. या उलट थोडं थोडं आणि दर 2 ते 3 तासांनी खाणं खूप गरजेचं आहे. हे पदार्थ खाताना मात्र बाहेरचे तयार पदार्थ नसावेत, कारण वजन कमी करताना bakery products, chocolates, cake, wafers, ice cream यासारख्या काही पदार्थांना फाटा द्यावाच लागेल. बाकी तेलकट आणि तुपकट पदार्थही थोडे कमी खाणं खूप गरजेचं आहे. घरगुती पदार्थात मात्र पराठे, थालीपीठ, घावणे, डोसे, इडली, भडंग असे पदार्थ खायला काही देखील हरकत नाही आहे. खाकरे, चिरमुरं, दाणे, डाळ अशा पदार्थांनी चव वाढवायलाही हरकत नाही. भात खायलाही हरकत नाही, पण तो दुपारच्या जेवणात घ्यावा. रात्रीचं जेवण शक्यतो 7च्या आत आणि हलक्या स्वरूपात घेणं खूप गरजेचं आहे. ताक, सूप, कोशिंबिरी यांचा चांगला वापर करणं खूप गरजेचं आहे. बाहेरची खाण्याची सवय असेल तर थोडी मोडणं खूप गरजेचं आहे. त्यातले त्यात हेल्दी ऑप्शन निवडायला काही हरकत नाही आहे.
मिठाई कमी करायला हवी. यातले काही पदार्थ खायची इच्छा झालीच तर ते सकाळच्या वेळी खाणं खूप गरजेचं आहे, कारण की सकाळच्या वेळी ते पचायला खूप हलके जातात, म्हणजेच पचायला मदत होते. भरपूर पाणी पिणं हा देखील स्वस्थ राहण्याचा एक छानसा उपाय आहे. शिवाय वजन कमी करायलाही ते मदत करतं. दिवसभरात कमीत कमी 8 ते 10 ग्लास पाणी पिणं गरजेचं आहे. जेवण झाल्यावर कमीत कमी एका तासानं पाणी पिल्याने वजन कमी करायला हळूहळू मदत होते. वजन कमी करायला सॅलड खूप उपयोगी पडतात. त्यातून चरबी वाढवणारे पदार्थ शरीरात जात नाहीत, शिवाय शरीराची भुकेची गरज भागते. त्यात महत्त्वाचं काय असेल तर गाजर, काकडी असे सहज मिळणारे पदार्थ तर घ्याच, पण बरोबर फळं खाणं देखील खूप गरजेचं आहे. रोज सकाळी एक फळ खाऊन जर नाश्ता केला तर त्यांचा वजन कमी करायला खूपच फायदा होतो. रात्री जेवल्यानंतर लगेच झोपणं ही खूपच चुकीची सवय आहे, पण ही चुकीची सवय लवकरात लवकर मोडणं खूप गरजेचं आहे. रात्रीचे जेवण झाल्यावर थोडी हालचाल झालीच पाहिजे. लगेच जेवल्याबरोबर झोपणं खूप चुकीचं आहे, त्याच्यामुळं अन्न चयापचय क्रिया बिघडून जाते. त्यामुळं जेवण आणि झोपेची वेळ यात कमीत कमी 1 तासाचं तरी अंतर असणं खूप गरजेचं आहे. जास्त कॅलरी असलेले जेवण घेतल्यानंतर शरीराची थोडीफार हालचाल झालीच पाहिजे. काही वेळेला एखादा पदार्थ आवडला तर तो जास्त खाल्ला जातो, पण तुम्ही असं करू नका. म्हणजे आवडता पदार्थ दिसला की व्यक्तीला कुठल्याही प्रकारचं भान राहत नाही, पण ह्या ओव्हर इटिंगमुळं तुमचं वजन खूप वाढत राहतं. जेवढी भूक असेल त्यापेक्षा थोडं कमीच खाणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच पोटभर खाणं म्हणजेच ताट भरलेलं दिसतं, पण ते भरलेलं ताट संपवणं योग्य नाही. तर याच्यामध्ये ते खाताना त्यातले 4 घास कमीच करावेत. म्हणजेच काय, जेवढी भूक असेल त्यापेक्षा थोडं कमी जेवणं गरजेचं आहे. समजा जर तुमची भूक 2 पोळ्याची असेल, म्हणजे रोज तुम्हाला 2 चपाती खायची सवय असेल तर हळूहळू का असेना ती कमी करा. म्हणजेच 1.5 पोळी झाली की थांबा. जेवताना TV बघू नका. TV किंवा कॉम्प्युटर समोर बसून कधीही जेवण करू नका. त्यामुळे तुम्ही किती खात आहात याचा अंदाज येत नाही. याशिवाय सकाळचा नाश्ता कधीही चुकवू नका. सकाळी नाश्ता केल्यानं वजन काबूत राहतं, कारण शरीराला योग्य पोषण मिळाल्यानं त्याची पुन्हा पुन्हा अन्न मागण्याची इच्छा कमी होते. अशा काही छोट्या गोष्टींचं पालन केलं तर वजन कमी करायला खूप मदत होते आणि आपल्या ज्या काही फालतूच्या ज्या काही सवयी आहेत त्या देखील कमी होण्यास मदत होते. त्यासाठी खूप व्यायाम आणि हार्ड डाएट करायची काहीच गरज नसते. फक्त नियमित काही गोष्टींचं पालन करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही स्वतः एक डायरी तयार करा आणि त्या डायरीमध्ये रोज तुम्ही काय खाता, किती खाता किंवा कोणती कोणती कामं करता याची नोंद ठेवा, जेणेकरून आपण बरोबर ट्रॅकवरती आहोत ना याची तपासणी करता येते आणि याचा फायदा काहीच महिन्यात तुम्हा सर्वांना कळून जाईल. म्हणजेच काय, डायटिंग केलं तरच वेट लॉस होतो ही चुकीची भावना खूप सगळीकडे पसरलेले आपण पाहतो. वाढतं वजन हा अनेकांच्या चिंतेचा विषय असतो. ते कमी तर करायचं असतं, पण खाण्यापिण्यावर कंट्रोल ठेवणं हे अनेकांना शक्य होत नाही. डायटिंगशिवाय वेट लॉस करता येतो असं कोणी सांगितलं तर चटकन विश्वास ठेवणं देखील कठीण आहे, पण हे शक्य आहे हे या तुम्हाला व्हिडिओतून कळलं असेल. तर डायटिंगशिवाय देखील तुम्ही वेट लॉस करू शकता. स्वतःच्या शरीराला त्रास न देता देखील आपल्याला वेट लॉस करता येऊ शकतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा आणि आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग पुन्हा भेटू येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुख, समाधान आणि समृद्धदायी, आरोग्यदायी दीर्घायुष्याचं जावो हीच साईचरणी प्रार्थना. चला तर मग उद्या पुन्हा भेटू येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.